आता काहींच्या अकाउंटमध्ये जो ऑक्टोबर महिन्याचे पैसे होते, ऑक्टोबर महिन्याचे पैसे 99% महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. तर आता ऑगस्ट 2025 पर्यंत 14 हप्ते पूर्ण प्रॉपरली जमा झाले, 100%. ज्यांचा पात्रता अटी व निकष ज्यांचे पूर्ण होते, जे या योजनेसाठी पात्र होते, त्यांचे 14वे हप्ते म्हणजे 14 हप्ते ऑगस्ट 2025 पर्यंत पूर्ण झाले. तर आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता 99% महिलांना मिळालेला आहे, जमा झालेला आहे काहींच्या अकाउंटमध्ये. तर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे, सप्टेंबर महिन्याचा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता दिसून येत आहे. तर ज्यांचे आता जे eKYCची अट ठेवलेली होती त्याबद्दल पण आपण जाणून घेऊया. आणि ज्यांचे पात्रता निकष पूर्ण असतील, जे या योजनेमध्ये बसत असतील, त्यांना पण सप्टेंबर महिन्याचा पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे शक्यता अशी वर्तवण्यात येत आहे. तर आता जे मुख्य अट ठेवलेली होती eKYCची, तर eKYCची अट आता काही वेळासाठी स्थगिती करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यांचे पण eKYC ज्यांची अजूनपर्यंत झाली त्यांची चांगली गोष्ट आहे, ज्यांची अजूनपर्यंत eKYC झालेली नाही तर त्यांना पण आनंदाची बातमी आहे, कारण की नाही झाली तरी पण तुमच्या अकाउंटमध्ये नेहमीप्रमाणे जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा होतील. तर आता महिलांनी आता सोडला सुटकेचा निश्वास. आता सरकारकडून महिलांचे आभार. तर बघा, सरकारचे महिलांकडून आभार, कारण की आता eKYCची अट शिथिल करण्यात आलेली आहे. लोकप्रिय असलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी मुख्य अट ठेवली होती eKYCची. आता eKYC जे करतील त्यांच्याच अकाउंटमध्ये जमा होतील असं काही दिवसापूर्वी बातमी आली होती. पण आता ज्यांची eKYC झाली चांगली गोष्ट, ज्यांची नाही झाली त्यांना पण लाडकी बहीण योजनेचे पात्र असाल तर तुम्हाला मिळणार आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महिला वर्गाची आता नाराजी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्हाला शासनामार्फत आता नक्की जे काही पैसे राहतील ते तुम्हाला आता मिळतील. त्याच्यानंतर येते आता लोकप्रिय असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील eKYC प्रक्रियेला सरकारने अखेर तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महिलांची नाराजी टाळण्यासाठी सरकारने हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आता या निर्णयामुळे महिलांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून लाभार्थी महिलांनी खूप मोठा मोकळा श्वास घेतलेला आहे. आता गेल्या वर्षी सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेने राज्यातील महिलांपर्यंत थेट आर्थिक मदत पोहोचत आहे. आता महायुती सरकारने ही खूप मोठी योजना चालू केली. आता या योजने माध्यमातून ज्या गरीब कुटुंबातील महिला आहेत त्यांना खूप पैशाची गरज होती, आर्थिक गरज होती, त्यांना ही गरज त्यांच्यापर्यंत थेट सरकारमार्फत पोहोचत आहे. आता महायुती सरकारसाठी मोठा राजकीय फायदा मिळवून दिला होता ही योजनेने. विशेषतः विधानसभा निवडणुकी दरम्यान या योजनेने सरकारसाठी गेम चेंजर ठरल्याचे मानत आहे.
ही योजना सुरू केली, खूप अत्यंत महत्त्वाची योजना होती, कारण की काही आपल्या जर जे गरीब कुटुंब आहे, ज्या गरीब कुटुंबामध्ये त्यांना पैसे नसतात अन्नधान्य घेण्यासाठी, ही सरकारने एकदम जबरदस्त योजना सुरू केली, जेणेकरून त्यांना पैशाची अडचण जे कमी जात होती, ज्यांना पैशाची गरज भासत होती त्यांना प्रॉपरली गरज आता त्यांची मिटलेली आहे, कारण की त्यांना आता शासनामार्फत ही जी योजना आता मिळत आहे. मात्र अलीकडेच राज्याच्या आर्थिक ताणाचा विचार करून सरकारने कठोर भूमिका घेत महिलांसाठी ई-केवायसी या प्रक्रिया सक्तीची करण्यात आली होती. त्यामुळे अनेक महिलांना हप्ता मिळण्यात अडथळे आले आणि नाराजी निर्माण झाली होती बऱ्याचशा महिलांमध्ये. तर आता महिलांमधील ही जी नाराजी लक्षात आली सरकारच्या आणि सरकारने ई-केवायसी प्रक्रिया स्थगितच करून टाकली. म्हणजे त्याला तात्पुरती तात्पुरती स्थगिती दिली, जेणेकरून ज्या सर्व महिलांना शासनामार्फत पैसे मिळतील. जर आता काही महिला नाराज झाल्या होत्या तर त्यांच्यासाठी ही खूप मोठा म्हणजे आनंदाची बातमी होती, कारण की त्यांना एवढे मोठे सरकारमार्फत आता ही जे पैसे आहेत ते आता मिळणार आहेत. आता त्यामुळेच आपण सांगितलं ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपये जो हप्ता आहे ज्या महिला आहे त्या महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होण्याची शक्यता मार्ग मोकळा झालेला आहे. काहींच्या अकाउंटमध्ये जमा झालेला असेल, पण काहींच्या अकाउंटमध्ये अजूनपर्यंत जमा झालेला नसेल, तर त्यांच्या अकाउंटमध्ये हा जो ऑक्टोबरचा हप्ता 1500 रुपये जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता त्याच्यानंतर येथे महिलांच्या खात्यात जमा होईल अशी जे सूचना आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट 2025 पर्यंत 14 हप्त्यांचे वितरण प्रॉपरली महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेल्या आहेत. ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, ज्या महिला पात्रता निकष पूर्ण केलेले आहेत, ज्या या योजनेसाठी महिला या योजनेसाठी जे बसत आहेत त्यांना प्रॉपरली 14 हप्ते पूर्ण मिळालेले आहेत ऑगस्ट 2025 पर्यंत. आता सप्टेंबरसाठीचा निधी, आता ऑगस्ट, ऑक्टोबर, सप्टेंबरसाठीचा निधी आता सरकार उपलब्ध करणार आहे आणि लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये पहिल्या हप्त्यात, सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यात किंवा सप्टेंबर महिन्यामध्येच तुम्हाला जो सप्टेंबरचा हप्ता राहील 1500 रुपये जमा होईल अशी माहिती आता मिळालेली आहे. तर आता ग्रामीण व शहरी भागात महिलांना थेट आर्थिक मदतीचा फायदा पोहोचवणारी एकदम जबरदस्त योजना आहे, कारण की महाराष्ट्रात महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा आधारस्तंभ ठरलेली ही महत्त्वपूर्ण योजना आहे. दरम्यान लाभार्थ्याच्या पात्रतेची पडताळणी करून शासनाने काही महिलांना या योजनेतून वगळले. म्हणजे ज्या महिलांना खरंच पैशाची गरजही नाही त्या महिलांनी या योजनेसाठी फॉर्म भरले, पण त्यांना सरकारने वगळलेले आहे, कारण की ज्या महिलांना खरोखरच गरज आहे त्यांना ही योजना मिळत आहे, या योजनेचा जो लाभ मिळत आहे. आता यामध्ये काय येत होतं, चारचाकी वाहनधारक महिला, केंद्र राज्य शासनाच्या अन्य योजनांचा लाभ घेणारे लाभार्थी, शासकीय सेवेतील कर्मचारी, एकाच कुटुंबातील अनेक लाभार्थी भगिनी, तसेच वयाच्या चुकीची नोंद किंवा निकषांचे उल्लंघन करणाऱ्या महिलांमध्ये याचा समावेश होता. तर त्यासाठी ई-केवायसी प्रक्रिया ही चालू केलेली होती. म्हणजे खरोखरच ज्यांना गरज आहे तेच या योजनेचा लाभ उचलत आहेत का, यासाठी ई-केवायसी प्रक्रिया चालू होती. तर जे पात्रता निकष पूर्ण असतील त्यांना नक्की मिळणार आणि जे या नियमा अटींच्या बाहेर आहेत, जे विनाकारण भरले, ज्यांना गरज नाही, त्यांना सरकारकडून वगळण्यात येईल. ई-केवायसी प्रक्रिया थांबवण्याच्या निर्णयानंतर अनेक महिलांनी सरकारचे आभार मानले, कारण की आमची दिवाळी उजळेल अशी प्रतिक्रिया अनेक लाडक्या बहिणींनी व्यक्त केलेली आहे. तर आता जाणून घेतलं की ज्या महिलांनी पात्रता असतील, निकष पूर्ण, त्यांना नक्कीच मिळणार. ज्या महिलांना खरोखर 1 रुपयाची गरज नसेल त्यांना, त्यांच्याकडे गरिबी नसेल, त्यांना काही मिळणार नाही. कारण की ही योजना जी सुरू केली होती, महिलांच्या सक्षमीकरणासाठी योजना सुरू केलेली होती. ज्यांना गरज आहे, खूप गरीब महिला, त्यांचा महिन्याचा जो खर्च आहे तो महिन्याचा खर्च त्यामध्ये सरकारकडून आर्थिक मदत व्हावी यासाठी तो केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.